वैजापूर तालुक्यातील आलापुरवाडी या ठिकाणी श्रीराम बायोसीड कंपनीचे सत्त्याण्णव ब्याण्णव या मका पिकाची पीक पाहणी कार्यक्रम हवामान अभ्यासक पंजाब अडक यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या ठिकाणी शेतकऱ्याला वरदान ठरलेले सत्त्याण्णव ब्याण्णव हे वाण अतिशय भारी असून या ठिकाणी शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळत आहे. एन के न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
आज मी बायोसीड कंपनीची मका वाण सत्त्याण्णव ब्याण्णवचे पीक पाहणीसाठी इथे आलेलो आहे आणि मोठे अ, मोठे एक समान वजन वजनदार कणीस आहे, अधिक दाणे फुल आणि चारा पण चांगला आहे, मुरघासासाठी योग्य.
केलेली मक्का पिकाची, त्यासाठी हे शेतकरी आहेत. हे शेतकरी आपल्याला मक्काबद्दल त्यांना आपण विचारपूस करणार आहे का बा हे जे सत्त्याण्णव ब्याण्णव जे वाण लावलेलं आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे वाण खूप अ, भारी वाटते मला. अ, अ, बायोसीड कंपनीची मक्का असून सत्त्याण्णव ब्याण्णव या कंपनीचं नाव आहे. ही कंपनी सुमारे पंधरा ते वीस फूटपर्यंत एक एक झाडाची उंची आहे आणि हे दाणे म्हणजे इतर मक्कांपेक्षा, इतर कंपनीच्या मक्कापेक्षा हे खूप भारी आणि फुल टोकदार भरलेलं आहे. ही मक्का हिरवीगार असून शेवटपर्यंत कापणीपर्यंत <clears throat> हिरवीगार राहते. गडद नारंगी रंगाचे दाणे आहे आणि फुल खालून आणि उंचीपर्यंत हे भरलेले आहे. प्रति एकर इतर वाहनापेक्षा पाच क्विंटल अधिक
सत्त्याण्णव ब्याण्णव ह्या सीडचा आम्ही आता जवळजवळ पाच सहा वर्षापासून म्हणजे आम्ही ह्या सीडचा वापर करतो आहे आणि ह्या वर्षीही लावली होती, मागच्या वर्षीही होती. तर ह्या वर्षी उन्हाळीमध्ये होती आणि खरीपामध्ये पण आम्ही लागवड केली होती. तर म्हणजे जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणायलाच पाहिजे, कारण शेतकऱ्यासमोर अनेक बियाणे, अनेक कंपन्या आहेत, पण ही जी बायोसीडची मक्का आहे तर ही हिचे गडद र म्हणजे रंगाचे दाणे आहे आणि एक समान वजन, अधिक दाणे, गडद नारंगी रंगाचे दाणे, कापणीपर्यंत याचा चारा हिरवा राहतो आणि इतर वाणापेक्षा पाच नाही का दहा क्विंटल ॲव्हरेज मक्का वाढवा देईल. कारण आपण ह्याच्यावर लाईन जर मोजल्या, बाकीच्या याला सोळा अशा येत्या, तर याला वीस, अठरा वीसपर्यंत लाईन आहे आणि शक्यतो म्हणजे दाणे जर वाढले तर ॲव्हरेज वाढणार आहे, हे गणित पक्कं आहे शेतकऱ्याचं. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की जे चांगलं आहे ते आपण आपल्या शेतात लावलं पाहिजे, कारण आपलं उत्पन्न वाढलं तरच आपली प्रगती होईल.
या ठिक या ठिकाणी तुम्ही पावसाळी पावसाळी वाणमध्ये लावला होता मक्का, तर त्यावेळेस तुम्हाला काय ॲव्हरेज निघाला?
धन्यवाद. हां, तर बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा आता आमचे पस्तीस, छत्तीस, अडोतीसपर्यंत कोरडवाहू रानामध्ये तिनं ॲव्हरेज दिलेलं आहे आणि ती जर मक्का पट्टा पद्धतीने असते तर अजूनही ॲव्हरेज वाढेल, कारण आम्ही ट्रॅक्टरने पेरणी केली होती तरी इतकं ॲव्हरेज आलं आणि ती जर अशी लावली असती तर अधिक ॲव्हरेज आला असता.
तुम्ही आता बी केलेली का उन्हाळी वाणामध्ये बी?
उन्हाळी वानात बी ह्यावेळेस होती सत्त्याण्णव ब्याण्णव
किती आला ॲव्हरेज?
ॲव्हरेज जवळ म्हणजे आता वीस बावीसच गुंठे होती तरी ती म्हणजे गुंठ्याला एक क्विंटल असं तिचं ॲव्हरेज आलेलं आहे आणि आम्हाला पाणी कमी होतं विशेष म्हणजे.
धन्यवाद.
प्लॉट आणला म्हणून मला इथे आल येता अभिनंदन तुमचं. हे हे
त्यानंतर आपले प्रमुख अतिथी श्री पंजाबराव डख साहेब, हवामान अभ्यासक, यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे.
हे हे
मी गावचे सरपंच दादा पाटील, गावचे सरपंच मुळे साहेब यांना.
आपले Maharastra राज्याचे हवामान तज्ज्ञ या ठिकाणी पंजाबराव डख साहेब या ठिकाणी यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावलेली आहे. ह्या वान जे बायोसीड कंपनीचे जे सत्त्याण्णव ब्याण्णव जे व्हरायटी आहे मका, तर त्याबद्दल ते आपल्याला थोडक्यात शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करणार आहे त्यांच्याशी आपण जाणून घेऊ.
अं, मी तालुका वा वैजापूर तालुक्यामध्ये आलापुरवाडी हे गाव आहे आणि या ठिकाणी अं, श्रीराम बायोसीड या मकाचा सत्त्याण्णव ब्याण्णवचा पीक प्रात्यक्षिक स्वतः डोळ्याने पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केला आणि शे संपूर्ण शेतकरी जमले आणि शेतकऱ्यांना असं खूप काही पावसाविषयी का का कांद्याविषयी, अं, कपाशीविषयी मार्गदर्शन केलं आणि या ठिकाणी पण परत एक शेतकऱ्याला अंदाज दिला की म्हणजे आता इतके दिवस पाऊस अवकाळी चालू होता आणि आज आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणलं उद्या पाच एप्रिलपासून काय करा, तुम्ही कांदे काढायला सुरुवात करा, मका देखील काढायला, कारण की पाच एप्रिलपासून तर नऊ एप्रिलपर्यंत उन्हाचा पारा वाढत जाणार आहे, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळं असं सगळ्यांना असा अंदाज दिला.
या ठिकाणी जे दोन कंपनीचे वाहन या ठिकाणी आहे तर याबद्दल शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल?
तर या ठिकाणी पीक पा प्रात्यक्षिक बघितल्याच्या नंतर हे जे बायोसीडचं सत्त्याण्णव ब्याण्णव खूप मोठं कणीस आहे. याच्या लाईन मोजल्याच्या नंतर मी स्वतः मोजलं आहे तर जवळपास सोळापासून ते एकवीस लाईनी येतं आणि एका लाईनमध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस असे दाणे येतं. हे देखील मी ते बसल्या बसल्या काउंट केलं. आणि इतर वाहनाला थोडे कणीस देखील लहान आहे, त्याच्या लाईन मोजल्यानंतर लाईनचे देखील कमी येतात आणि ही जे लाईनमध्ये ते तीस बत्तीस भरलं आहे.